शाकंभरी नवरात्रीची कथा व माहिती. श्री गणेशाय नमः. पौष महिन्यातील शुद्ध अष्टमीला शाकंभरी देवीचं नवरात्र प्रारंभ होतं. पौषातली शुद्ध अष्टमी पूर्णपणाने शुद्ध असणारी श्री शाकंभरी देवीची स्थापना केली जाते. शुद्ध भावाने देवीचे भक्त तिला हृदयरूपी सिंहासनावर बसवतात. या देवाचं दुसरं नाव म्हणजे बनशंकरी. वनात राहणारी ती बनशंकरी. कर्नाटक राज्यात बागलकोट जिल्ह्यात बादामी येथे या देवीचं मुख्य मंदिर आहे. तिलकारण्यात हे जागृत स्थान असल्यामुळे तिला बनशंकरी, वनशंकरी असं म्हणतात. हे स्थान प्राचीन असून पावन आहे. श्री शाकंभरी देवीची सिंहावर आरूढ झालेली मूर्ती मोठी विलोभनीय आहे. तिचं तेज चित्ताचा ठाव घेणारं आहे. झाडं झुडपं, वृक्षवेलींची दाटी असलेल्या डोंगरावर देवी वास्तव्य करते. चालुक्याची कुलदेवता श्री शाकंभरी. चालुक्यांनी 7व्या शतकामध्ये आपल्या कुलदेवतेचे मंदिर बांधले. त्यामुळे आजच्या काळातील भक्तांच्या दर्शनाची सोय झाली. पुढे हे मंदिर जीर्ण झाले. परशुराम आगळे या मराठी कुलीन शाकंभरी भक्ताने या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम करून देवी भक्तांची सोय केली. शाकंभरी देवीच्या बादामी येथील स्थानी हजारो भक्त दूरवरून मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येतात. या मंदिराच्या भागात 3 पवित्र तीर्थ आहेत. अगस्ती तीर्थ, हरिद्रा तीर्थ, तैलतीर्थ. या तीर्थांचा महिमा मोठा आहे. त्याचप्रमाणे एक मंदिर देखील आहे, ते म्हणजे चंडभैरव मंदिर होय. हा सगळा परिसर भारावलेला आहे. श्री वनशंकरी म्हणजेच श्री शाकंभरी देवी अष्टभुजा आहे. तिच्या 8 हातात विविध आयुध आहेत. ती सिंहाच्या आसनावर बसलेली असून सिंहाच्या पायाखाली 2 हत्ती आहेत. सिंहाचं वाहन असणारी देवी दुष्ट दैत्यांच्या संहारासाठी आयुधांचा वापर करते. प्रत्येक युगात दानव, दैत्य हे असतातच. त्यांचं बाह्यरूप वेगवेगळं असलं तरी अंतरंग क्रूर, कपटीच असतं. सज्जनांना त्रस्त करून त्राही त्राही करणाऱ्या दानवांना नष्ट करण्यासाठी देवी सदैव तत्पर असते. आपल्या सात्विक भक्तांची ती काळजी घेते. मदोन्मत्त झालेल्यांना आपल्या शक्तीने मान वर करू देत नाही. अत्यंत शक्तिमान, सामर्थ्यवान असलेल्या शाकंभरी देवीच्या उपासनेने, पूजनाने भक्त निर्भय होतात. अधर्माचा नाश आणि धर्माचं रक्षण करणाऱ्या देवीचं पौष मासातील नवरात्र म्हणजे पूजनाचा पर्वकाळ.
या दिवसात देवीची अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांना ती शक्ती संपन्न करते. कलयुगात ठामपणे जगण्यास बळ देते. जेव्हा दैत्याच्या दुष्टपणाने उच्चांक गाठला, सर्वत्र दुष्काळ पडला, पृथ्वीवर समस्त जीवांना तग धरणं अशक्य झालं, तेव्हा अशा संकटसमयी भक्तांनी तिची भक्ती आरंभली. देवी भक्तांच्या भक्तीने भारावली आणि प्रसन्न झाली. तिने सृष्टीवर जलवर्षाव केला. अवघी अवनी सुजलाम सुफलाम झाली. सृष्टी सुजलाम सुफलाम झाल्यामुळे तिला शाकंभरी नाव प्राप्त झालं. शाकंभरी देवीने नाना प्रकारच्या भाज्या, फळं, मुळं निर्माण करून सकल जीवांचं संरक्षण आणि नंतर संवर्धन केलं. म्हणून नवरात्रीमध्ये देवीला अनेक भाज्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीने दिलेलं देवीला अर्पण करून कृतज्ञ भावाने भजलं जातं. शाकंभरी देवी समृद्धीची देवता भक्तांच्या संरक्षणार्थ उभी ठाकलेली आहे. सकल जीवांचं भरणपोषण करणारी अशी देवी आहे. भक्तांचं कल्याण करणारी आहे. तिला अनन्य भावाने शरण जाणाऱ्यांचं ती मंगल करते. तिच्याभोवती एक अत्यंत तेजस्वी वलय असतं. जो श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवीची उपासना करतो त्याच्या देहाभोवती संरक्षण कवच निर्माण होतं. कलयुगात देवीची भक्ती करणाऱ्या भक्तांचं कलीपासून ती रक्षण करते. शांतता प्रदान करणाऱ्या शाकंभरीचं नवरात्र म्हणजे अशांतता, अतृप्ती यांची समाप्ती करण्याचा शुभ मंगल काळ होय. असमाधान, अस्वच्छता यांना कायमचं दूर करण्याचा काळ. शाकंभरी देवी म्हटलं की विविध भाज्यांचं स्मरण होतं. हा नवरात्र काळ ऋतू छान असतो. थंडीची शाल लपेटलेली वसुंधरा लोभसवाणी दिसते. शेतामध्ये ऊस, बोरं, हरभरा बहरलेला असतो. सुगीचे दिवस असतात. सर्वत्र संपन्नता असते. फळझाडं, फुलझाडं आणि शेतं फळाफुलांनी, पिकांनी भरलेली असतात. निसर्ग प्रसन्नतेने फुललेला असतो. तृष्णा संपून तृप्तीचा अनुभव देणारा निसर्ग व निसर्गाच्या माध्यमातून भक्तांपर्यंत पोहोचविणारी शाकंभरी देवी. सगळ्यांकडे प्रसन्नतेचा दरवळ धुपासमवेत दरवळत असतो. ज्या घरातील कुलदेवता शाकंभरी देवी असते त्यांच्याकडे या आधी शक्तीचा जागर 9 दिवस चालू असतो. त्रिकाल पूजा, आरती, महाप्रसाद, पारायण, भजन, स्तोत्रांचे पाठ, उपासना, नामसंकीर्तन अशा 9 प्रकारांनी भक्ती केली जाते. भक्त मोठ्या विनम्र भावनेने मातेच्या चरणी नतमस्तक होतात. मातेला बालक भाव मनापासून भावतो. आपल्या बालकांना ती मोठ्या प्रेमाने, मायेने जवळ घेते. आपल्या अंगावर घेऊन खेळवते. त्यांना अमृतपान देऊन तोषवते, पुष्ट करते. भक्त मातेच्या वात्सल्यात नाहून निघतात.
तिचा आशीर्वादाचा अभयंकर मस्तकावर असल्यावर भय, चिंता दूर होतात. कळी काळाचं भय संपून जातं. शक्तिरूपी माता सदैव संतोष पावते. मग काळजीची काजळी जीवन ज्योतीवर धरण्याचं कारणच उरत नाही. जगन्माता विश्वमाता शाकंभरीच्या रूपात प्रत्येक युगात आपल्या निरागस बालकांचं भरण पोषण आणि रक्षण करण्यास सदैव तत्पर असते. अशा या शाकंभरी मातेची उपासना करणारे भक्त उद्धरून जाणार यात शंकाच नाही. तिच्या चरणावर जीवन सर्वस्व अर्पण केलं की अहंकाराचं वर्चस्व सहजपणे संपून जातं. एखादा वज्राप्रमाणे असणारा अहंकार संपला की द्वैतभाव देवीमध्येच विरघळतो, उरतो तो अलौकिक असा अक्षय आनंद. इति श्री शाकंभरी नवरात्र कथा चरणार्पणम वस्तू.